बँकेच्या नोकऱ्या या खूप चांगल्या याच्यासाठी आहेत की 6 महिन्याला प्रत्येक मुलाचं प्रमोशन होतं. हे मुलांना नक्कीच नोकऱ्या मिळतील अशी अपेक्षा आहे आणि हा फेअरला उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. जास्तीत जास्त मुलांना संधी मिळावी या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. प्रत्येक क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त खासदार साहेबांचा असा मानस आहे की आपण त्यांना एक मदतीचा हात या मुलांना नक्कीच दिला पाहिजे आणि त्या पद्धतीनं काम चालू.
मध्ये त्यांचे प्रोफाईल आहेत ॲज अ सेल्स ऑफिसर आणि बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह ह्या दोन पदासाठी आज रिक्रुटमेंट चालू आहे. साधारणतः पुणेमध्ये 75 ओपनिंग्स आहेत आणि मुंबईमध्ये साधारणतः 60 ओपनिंग्स आहेत. साधारणतः 130 पोझिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या लोकेशनला ओपनिंग्स आहेत. हा जो जॉब आहे तो ॲक्सिस बँकमध्ये ऑनरोल जॉब आहे, परमनंट जॉब आहे. सो आजच्या कॉलेजचा रिस्पॉन्सही चांगला आहे. मॅनेजमेंट जे आहे त्यांनीही चांगल्या प्रकारे अतिशय ड्राईव्ह राबवलेला आहे.
सगळ्या गावाकडे जेवढी संधी धैर्यशील भैया यांनी आणि रणजितदादा यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले आहे, ते सर्वच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपल्याला ऑपॉर्च्युनिटी मिळेल.
पुण्याला जाणं किंवा मग तो प्रवास, मग बरेच जण म्हणतात सोबत कोणतरी पाहिजे, पण हे सगळं न होता आपण ज्या जिथं राहतो त्याच भागात आपल्याला जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळतात. डायरेक्ट आपल्याला ऑफर लेटर मिळणार आहे, म्हणजे जॉईनिंग होणार आहे आपण, तर छान आहे.
नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. Shivratna Shikshan Sanstha व शिवपार्वती ट्रस्टच्या वतीने आज Shivratna Knowledge City येथे जॉब फेअरचे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर नेमकं जॉब फेअरमध्ये किती नोकऱ्या असणार आहेत आणि याचं स्वरूप कसं असणार आहे याची माहिती आपण आज शीतलदेवी मोहिते पाटील यांच्याकडून जाणून घेऊया.
आपले लाडके आमदार आदरणीय रणजितसिंह मोहिते पाटील आणि खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रेरणेतून आजचा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये ॲक्सिस बँकेचा आम्हाला सपोर्ट मिळालेला आहे. म्हणजे आजचा जॉब फेअर जो आहे तो हा फक्त ॲक्सिस बँकेसाठी आहे. त्याचे जे डायरेक्टर आहेत IBESAचे डायरेक्टर ॲक्सिस बँकेचे विवेक आजमाने आणि रिक्रुटिंग ऑफिसर जे आहेत धनश्री लोकरे, ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी मुलांना मार्गदर्शन केले आणि त्याप्रमाणे आपल्या ग्रामीण भागातली जी सर्व मुलं आहेत त्यांना जास्तीत जास्त नोकरीची संधी सध्या ॲक्सिस बँकेकडून पुणे या शहरामध्ये आहे. 2 नंबरची संधी ही बारामती आणि सोलापूरमध्ये काही आणि साताऱ्यात काही असे जॉब्सच्या संधी या ॲक्सिस बँकेमध्ये उपलब्ध आहेत आणि त्यासाठी आज हा जॉब फेअर या ठिकाणी घेण्यात आला. मुलांचा चांगला रेस्पॉन्स आहे. आत्ता त्यांची लेखी परीक्षा पहिल्यांदा घेतली जाईल. लेखी परीक्षेमध्ये जे उत्तीर्ण होतील त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाईल आणि त्याच्यासुद्धा एक 2-3 चाळणीची पद्धती आहे. सांगताना त्यांनी हेच सांगितलं की बँकेच्या नोकऱ्या या खूप चांगल्या याच्यासाठी आहेत की 6 महिन्याला प्रत्येक मुलाचं प्रमोशन होतं आणि याच्यामध्ये मुलांना नक्कीच नोकऱ्या मिळतील अशी अपेक्षा आहे आणि हा फेअरला उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे.
किती?
ही आज पहिली वेळ नाही आहे, तर ह्याच्या आधीसुद्धा शिवरत्न शिक्षण संस्थेचे बरेचसे जॉबसाठी आम्ही मुलांना संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये गेल्या 2 वर्षातच सांगायचं झालं तर 2024मध्ये आपण 17 कंपन्यांसोबत या ठिकाणी प्लेसमेंटसाठी हे केलं होतं. त्याच्यामध्ये 534 पार्टिसिपेंट्स होते आणि त्यातल्या 128 मुलांना जॉब्स या ठिकाणून लागलेले आहेत. म्हणजे कसं आहे की मोठ्या प्रमाणात करायचं आणि त्यात नोकऱ्या काहीच नाही असं नाही आहे, तर जास्तीत जास्त मुलांना संधी मिळावी या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतो. आणि आत्ता 2025मध्ये सुद्धा TCS कंपनीचं आपल्याला झालेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पार्टिसिपंट्स बरेच होते, त्यातून सुद्धा 112 लोकांना या ठिकाणी नोकऱ्या मिळालेल्या आहेत. औद्योगिक विकास खासदारांनी जो कार्यक्रम घेतला त्यातून बिझनेसमन, उभरते जे नवीन बिझनेसमन आहेत त्यांना सुद्धा संधी मिळालेली आहे. असे प्रत्येक क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त खासदार साहेबांचा असा मानस आहे की आपण त्यांना एक मदतीचा हात या मुलांना नक्कीच दिला पाहिजे आणि त्या पद्धतीनं काम चालू.
आपण मध्यंतरी गुजरात दौरा पण केलता व्यवसायाच्या दृष्टिकोनातून, हे नोकरीचं फेअर कसा रिस्पॉन्स मिळतो विद्यार्थ्यांचा किंवा तालुक्यातील किंवा माढा मतदारसंघातील लोकांचा?
खरं सांगायचं झालं तर मला एक सुंदर प्रतिक्रिया येतात. एक दोन जणांनी सांगितलं की लोकप्रतिनिधींनी विशेषतः जे काम केलं पाहिजे, म्हणजे अशा पद्धतीची कामं झाली पाहिजेत की जुन्या पारंपरिक पद्धतीनं कुठं देवदर्शन कर, ट्रिप्स कर असे जे व्हायचे त्याला हे करून एक नवीन पद्धतीचं, म्हणजे आज जी काळाची गरज आहे त्या काळाच्या गरजेप्रमाणे आपण ते करतोय.
बरोबर. बदल.
आणि मुलांना आजकाल काय पाहिजे की आम्ही शिकलेली आहे पण आम्हाला नोकरी पाहिजे, मग आम्हाला कामधंदा पाहिजे, ही मुख्य गरज आहे आणि ते आपण करतोय.
आता तुम्ही एक शिक्षण संस्था पण चालवताय, म्हणजे शिक्षण संस्था बघताय तुम्ही, तर त्या विद्यार्थ्यांचा सहभाग किती आहे आणि तुम्ही त्यांना जास्तीत जास्त सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करताय का?
आम्ही शिवरत्न शिक्षण संस्था, शिवपार्वती ट्रस्ट या दोन संस्थांना घेत परत माळवाडी कॉलेजच्या आज इथं प्राचार्य उपस्थित होते, त्याही कॉलेजेसची मुलं, आणि आम्ही असं काही याच संस्थांपुरतं बंधन ठेवलेलं नाही. आपल्या विरोधकांच्या कॉलेजेसमधून जरी मुलं या ठिकाणी येत असतील तरी त्यांचं स्वागत आहे, कारण आपण कुठली मर्यादा ठेवलेली नाही आहे. तालुक्यात, तालुक्याच्या बाहेर, जिल्ह्यातून सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत केलं.
तिने ज्या जॉब फेअरचे आयोजन करण्यात आलेले आहे त्या ॲक्सिस बँकेचे सर आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या जॉब फेअरचं कसं स्वरूप असणार आहे, किती जणांची रिक्रुटमेंट आहे आणि किती जणांना ते सहभागी करून घेणार आहेत. सर, आपलं नाव सांगा आणि ॲक्सिस बँकेमार्फत जो जॉब फेअर घेताय आपण, कोणत्या कोणत्या पदासाठी असणार आहे?
Okay, good afternoon sir. आज जे ॲक्सिस बँकचे इंटरव्ह्यूज होणार आहेत, त्यामध्ये त्यांचे प्रोफाईल आहेत ॲज अ सेल्स ऑफिसर आणि बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह ह्या दोन पदासाठी आज रिक्रुटमेंट चालू आहे. साधारणतः पुणेमध्ये 75 ओपनिंग्स आहेत आणि मुंबईमध्ये साधारणतः 60 ओपनिंग्स आहेत. साधारणतः 130 पोझिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या लोकेशनला ओपनिंग्स आहेत. हा जो जॉब आहे तो ॲक्सिस बँकमध्ये ऑनरोल जॉब आहे, परमनंट जॉब आहे आणि ॲक्सिस बँक आणि IBF skill academy ह्या कोलॅबरेशन ह्या मुलांचं आजची रिक्रुटमेंट ड्राईव्ह आहे. त्याच्यामध्ये ॲक्सिस बँक ऑनरोल होण्यासाठी यांचं आज एक फर्स्ट राऊंड होईल, त्याच्यामध्ये सिलेक्ट होईल, त्यांचं एक 5 दिवस ट्रेनिंग असेल. त्यामध्ये परत IBF skill academy त्यांना कोअर बँकिंगचं 5 दिवस ट्रेनिंग देईल. ॲक्सिस बँकने एक सिलेबस सेट केलेला आहे, तो सिलेबस त्या विद्यार्थ्यांना शिकवेल. त्यानंतर एक टेस्ट होईल AI based, त्याला ACB taste म्हणतात. त्या टेस्टनंतर ते मुलं ॲक्सिस बँकमध्ये पुण्या ह्या शाखेमध्ये, वेगवेगळ्या शाखेमध्ये ते ऑनबोर्डिंग होतील. त्यामध्ये साधारणतः त्यांना 2,40,000 पर्यंत सॅलरी मिळू शकते.
किती जणांचे अर्ज आलेले आहेत, किती जणांनी अपॉइंट केलेलं आहे, किती जणांना तुम्ही किती दिवसात ही सगळी प्रक्रिया पार पाडली?
साधारणतः आज एक साधारणतः 75 ते 80 विद्यार्थी आले होते. साधारणतः 50 विद्यार्थी ह्या प्रोसेससाठी आता प्रोसेस चालू आहे त्या लोकांची. साधारणतः ही सगळी प्रोसेस व्हायला साधारणतः 15 दिवस लागतात. ह्या मुलांची टेस्ट होईल, टेस्टचे आज रिझल्ट शो होतील आज इव्हिनिंगपर्यंत. रिझल्ट शो झाले की यांचं एक 5 दिवस ट्रेनिंग असेल. ट्रेनिंग झाले की यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राऊंड्स होईल. त्यानंतर ते मुलं ऑनबोर्डिंग ॲक्सिस बँकमध्ये करतील.
मॅडम, महिलांचा कसा प्रतिसाद आहे? महिला किती सहभागी आहेत, मुली थोडक्यात?
आत्ता सध्या 15 मुली आहेत इथे. म्हणजे ज्या पण मुली आज आल्यात त्या सगळ्यांची इच्छा आहे जॉब करण्याची, ते पण पुण्यामध्ये जॉब करण्याची इच्छा आहे. मग त्यांच्यासाठी ॲक्सिस बँकेने फॅसिलिटी प्रोव्हाइड केली आहे. ज्यांच्याकडे बाईक नाही आहेत त्यांना ई बाईक बँक प्रोव्हाइड करते. मग अशी सगळी फॅसिलिटी मुलींसाठी आहे फक्त. बँकेने ती क्रायटेरिया काढलेला आहे.
आणि
Shivratna Shikshan Sanstha किंवा नॉलेज सिटीज का निवडली, याच्या पाठीमागं काय तुमचा उद्देश बँकेचा काय
आहे? अतिशय चांगला क्वेश्चन विचारला सर. बेसिकली ना की बँकमध्ये मॅनेजमेंटची मुलं लागतात आणि इथं जो येणारा क्राऊड आहे, कारण की इथे BBA specialisation आहे आणि मॅनेजमेंट काय म्हणतं की ज्याचं बॅकग्राऊंड मॅनेजमेंट असेल, बॅचलर ऑफ बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे काय, त्यांचं मॅनेजमेंटचं बॅकग्राऊंड आहे, अशा विद्यार्थ्यांना थोडंसं बँक सोपी जाते किंवा ज्यांचं BCom आहे ह्या लोकांना थोडंसं बँकिंगचं बेसिक कन्सेप्ट असं क्लिअर असतात, त्यामुळे त्यांना ग्रोथ पण फास्ट होते. त्यामुळं हा आम्ही प्लेसमेंट इथं निवडला, ड्राईव्ह इथं करायचं निवडला आम्ही.
या जॉब फेअरमध्ये सहभागी होण्यासाठी काही विद्यार्थी आलेले आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय वाटतंय, नेमकं काय वाटतंय नेमकं सहभागी झाला तुम्ही?
सहभागी झाल्याने मला अजून जास्त अनुभव मिळाला. मार्गदर्शन सरांचे भेटले, HR require मॅनेजरचे मार्गदर्शन भेटले. यामध्ये सर्व जिथून इथून भागातून जेवढे विद्यार्थी आले त्यांना पण म्हणजे नॉलेजचे एक्सपिरियन्स भेटला की जॉबमध्ये म्हणजे ह्या जॉबमध्ये त्यांना संधी कशी भेटेल पुढे किंवा अजून ह्यांचे सगळ्यांचे नॉलेज कसे वाढेल यामध्ये. सगळ्या गावाकडे जेवढी संधी धैर्यशील भाई आणि रणजितदादा यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिले आहे, ते सर्वच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपल्याला ऑपॉर्च्युनिटी मिळेल.
Shivratna Knowledge City आणि शिवरत्न शिवपार्वती ट्रस्ट यांनी जो आयोजन केलेलं आहे ते खूप छान आहे आणि इथं येऊन मला खूप छान वाटते. इथलं जे ॲक्सिस बँकेतले कर्मचारी आहेत त्यांनी आल्यावर मस्त माहिती दिलेली आहे सगळी. खूप विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. जे पोचू शकत नाही ह्या जॉब रोलपर्यंत किंवा ज्यांना माहितीच होत नाही त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की कॉलेजमध्ये येऊन सांगणं, इन्फॉर्मेशन देणं आणि हे सगळं धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजित दादांमुळे होतं आहे. खूप छान.
वास्तविक मुली शक्यतो बाहेर पडायला नको म्हणतात किंवा त्यांना जॉबची संधी बाहेर गेल्याशिवाय मिळत नाही. आज जाग्यावर आपल्याला या गोष्टी मिळतात, त्या संदर्भात काय?
ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की पुण्याला जाणं किंवा मग तो प्रवास, मग बरेच जण म्हणतात सोबत कोणतरी पाहिजे, पण हे सगळं न होता आपण ज्या जिथं राहतो त्याच भागात आपल्याला जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळतात. डायरेक्ट आपल्याला ऑफर लेटर मिळणार आहे, म्हणजे जॉईनिंग होणार आहे आपण, तर छान आहे.
माझे सहकारी DS गायकवाडसोबत सागर खरात, MAHARSHI Digital News, Akluj.